लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आजपासून जूनचा हप्ता जमा व्हायला सुरुवात. पाहूया सविस्तर माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत योजनेतील लाभार्थी महिला वाट पाहत होत्या. निधीची कमतरता असल्यामुळे जूनचा हप्ता देण्यास काहीसा विलंब झाला. अखेर पात्र महिलांना जून महिन्याचे अनुदान देण्यासाठी अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला 410 कोटी 30 लाख रुपये इतका निधी वळवण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली होती. यासंबंधीचा शासन निर्णय नुकताच काढण्यात आला होता. यानंतर आता जूनच्या अनुदानाबाबत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांचा आधार लिंक्ड बँक खात्यात हा सन्मान निधी जमा होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या 2289 महिलांना महाराष्ट्र सरकारने योजनेतून वगळले आहे. योजनेतून वगळण्यात आलेल्या या महिला सरकारी कर्मचारी होत्या. तुमचा हप्ता जमा झाला का? कमेंट करा.